Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. बहुजन वंचित कामगार आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंतीनिमित्त कर्मचाऱ्यांना दोन हजार पंचवीस पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार माननीय डॉक्टर नागनाथ यंपल्ले साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय पुणे व प्रमुख अतिथी श्री राकेशजी बेद, महाव्यवस्थापक, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन, महाव्यवस्थापक, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, लिडकॉम यांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून राजबाबू सरकनिया, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, तसेच प्रमुख उपस्थिती श्री विजय जाधव, ज्येष्ठ साहित्य, श्री पोपट बिवाल, जमदार खडकी पंचायत, दयाराम सिरसे, जमदार खडकी, बलराम लखन, श्री संत काशीनाथ शिरसे, श्री निखिल विजय बेद, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, राजीव रमेश बेद, श्री प्रदीप सोलंकी, माननीय प्राची साळवे, श्री किशोर लालबिगे, श्री नारायण पवार हे मान्यवर मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.